अत्यंत शांत असलेलं सावंतवाडी आज सकाळपासूनच चर्चेत राहिलेलं आहे. वार्ड क्रमांक सात मध्ये सकाळी राडा झाला आणि त्यानंतर वार्ड क्रमांक नऊ मध्ये या ठिकाणी काही क्षणापूर्वी एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण पाहावयास मिळालं. गेली पस्तीस ते चाळीस वर्ष सावंतवाडी शहर अनुभवलेलं व्यक्तिमत्व, ज्यांनी जयानंद मठकरांसोबत काम केलं, दीपक केसरकरांसोबत सुद्धा काम केलं आणि एक शांत असे व्यक्तिमत्व रमेश बोंद्रे साहेब आपल्यासोबत आहेत, अ, ज्येष्ठ पत्रकार राजू तावडे आपल्यासोबत आहेत. अ, आपण दोघांनाही विचारूया या ठिकाणी नेमकं हे सावंतवाडी जे शांत आहे, सुसंस्कृत आहे, हे असं का होतंय?
गेली पन्नास वर्ष मी या राजकारणामध्ये आहे आणि जनता दलापासून, समाजवादी पक्षापासून मी काम करतोय, पण असा राडा कधीच झालेला नव्हता आणि हा हे लोकशाहीला घातक आहे. अशा प्रकारचा राडा होणं हे कधी अं, निर्विवादपणे याच्यामध्ये हा अं, लोकशाहीचा विध्वंस करताय, उद्ध्वस्त करताय लोकशाही. अशा प्रकारचा ह्या प- पूर्वी कधी झालेला नव्हता आणि असा होऊ नये त्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. परंतु आज पैशाच्या जोरावर काही लोक काही प्रयत्न करतायत आणि तिथे मारामारी सगळं हे हा जो एक प्रकार घडतोय तो यापुढे कधी घडू नये त्याबद्दलची लोकांनी व्यवस्था करावी एवढं मी आपल्याला
अ, साहेब, गेली कित्येक वर्ष सावंतवाडीचं राजकारण जे आहे किंवा समाजकारण जे आहे हे अत्यंत इतर अ, शहरांना अ, आदर्श असं आहे. अत्यंत शांत आणि गुण्यागोविंदाने जरी अ, वेगवेगळ्या पक्षात असले पण विकासासाठी सर्वजण एकत्र येतात अशा पद्धतीचं हे वातावरण आहे. आज सकाळपासून मात्र या ठिकाणी या वातावरणाला तिलांजली दिली गेलेली असं वाटत आहे.
असं वाटतं. कारण गेली आम्ही इतकी चाळीस पन्नास वर्ष काम करतोय, लोकशाहीला घातक विरोधी पक्ष असले तरी आम्ही एकत्रच असायचो, परंतु कधीही अशा प्रकारचा हे हा प्रकार कधी झालेला नाही. आणि हो यामध्ये यंदा सकाळपासून हा या प्रकारचा हा पैशाच्या जोरावर चाललेला हा म- म- मस्ता आहे, उन्मादपणा आहे.
उन्माद.
हा हा असा उन्मादपणा कधीही कुठच्याही पक्षात नव्हता. हे अलीकडे आता जोर फार जोराने चालू झालेलं आहे.
अ, ज्येष्ठ पत्रकार राजू तावडे साहेब आपल्यासोबत आहेत. तावडे साहेब, गेली कित्येक वर्ष तुम्ही सावंतवाडी शहर अनुभवलेलं आहे, बांदा श- शहर अनुभवलेलं आहे. सावंतवाडी आणि एकूणच तळ कोकणामध्ये कधीच, त्यातल्या त्यात सावंतवाडी शहरामध्ये प्रत्येक अ, निवडणुका, ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, लोकसभा, विधानसभा, नगरपालिका या तुम्ही अनुभवलेल्या आहेत. आज जे सकाळपासून सावंतवाडीत चाललेलं आहे, सकाळी संजू परब यांच्या वार्डमध्ये हाणामाऱ्या झाल्या, पुन्हा वार्ड क्रमांक नऊ मध्ये या ठिकाणी राडा झालेला आहे. कुठेतरी राडा संस्कृती डोकावर काढते.
अगदी बरोबर बोललाय. सावंतवाडी याला संस्थांची अं, संस्थांची परंपरा आहे.
परंपरा आहे.
अं, रा- याला रामराज्य म्हटलेलं आहे आणि आम्ही अनेक वर्ष बघतो, अनेक इलेक्शन झाली, पण आजपर्यंत कधी अशा प्रकारचा हे झालेला नव्हता की विरोधक असतात, परंतु विरोधक आजपर्यंत गळ्यात गळे घालून फिरताना आम्ही बघितलेले आहे, प्रथमच झालेलं आहे. आणि याचं महत्वाचं कारण म्हणजे आज जे प्रत्येक आरोप करत आहेत की पैशाचं वाटप केलं जातं, याच्यावरून कदाचित हे सर्व होत असेल असं मला वाटतं.
एकूणच सावंतवाडीची संस्कृती ही रामराज्याची संस्कृती आहे. दस्तर बुद्ध महात्मा गांधीजींनी सावंतवाडीचं वर्णन आणि इथल्या राजघराण्याचं वर्णन रामराज्य केलेलं आहे. अशा रामराज्य वर्णन केलेल्या संस्कृतीमध्ये कुठेतरी रावणराज येतोय.
असं एकंदरीत प्रकार बघितलं तर असं म्हणणं योग्य होणार नाही, पण एकंदरीत आता हे जे काय आता चाललंय, चित्र जे चाललंय ते काय योग्य नाही असं मला वाटतंय.
चित्र जे आहे, लोकशाहीची या ठिकाणी हत्या होताना दिसत नाही का?
एकंदरीत आता बघितलं, एकंदरीत आपण दाखवतोय
जो उमेद उमेदवारांनी ज्या पद्धतीने मतदारांना आमिष दाखवलेली आहे त्याच्यावरून तुम्हाला काय वाटतं?
ही आता म्हणजे निवडणूक किंवा लोकशाही पाहिजे, त्या लोकशाही मार्गाने हे चाललेलं नाही, अतिशय वाईट आहे असा प्रकार असं मार्ग आहे.
लोकशाहीला मारक आहे नाही
आणि याच्या पुढेही असे जर प्रकार चालू राहिले तर ते आणखी घातक बनतील. त्यामुळे योग्य वेळी प्रशासनाने दखल घ्यावी, पोलीस आहेत त्यांनी दखल घ्यावी, निवडणूक आयोग आहे त्यांनी दखल घ्यावी.
दखल घेऊन. बोंद्रे साहेब, पोलीस प्रशासन खूप चांगल्या पद्धतीने आता त्यांनी कामगिरी केलेली आहे. दोन्ही गटांना त्यांनी रोखलेलं आहे. जर कदाचित पोलिसांनी त्या दोन्ही गटांना रोखलं नसतं तर इथे वेगळा अनर्थ किंवा वेगळं काहीतरी चित्र राहिलं असतं, काय वाटतं?
नक्कीच पोलिसांनी रोखलं नसतं तर एक वेगळा अनर्थ झाला असता आणि मारामारी वगैरे हा जो प्रकार आहे तो आणखी मोठ्या प्रमाणात झाला असता. तर त्याबद्दल पोलिसांचं मी कौतुक करतो. त्यांचा त्यांनी जे हा प्रकार मिटवलं ते खरोखर उल्लेखनीय असं आहे.
गेली कित्येक वर्ष डिजिटल पत्रकारिता करणारे अनेक पत्रकार तिथे आहेत, आपण त्यांच्या सुद्धा प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. पण तुर्तास या ठिकाणी मी एवढंच सांगेल की कधी न अनुभवलेला सावंतवाडी, सावंतवाडीच्या निवडणुका ह्या शांततेत पार पडतात. इथे कोण हारलेला उमेदवार जिंकलेल्या उमेदवाराचं अभिनंदन करतो, जिंकलेला उमेदवार हारणाऱ्या उमेदवाराचं कौतुक करतो. इतकं चांगलं मैत्रीपूर्ण लढती इथे होत आहेत. मात्र पहिल्या दिवसापासून आम्ही मैत्रीपूर्ण लढणार, मैत्रीपूर्ण लढणार असे महायुतीतले दोन्ही घटक पक्ष सांगत होते आणि आज मात्र त्या दोन्ही घटक पक्षांमध्ये आज सत्ता आणि सत्तेचा जो हव्यास आहे त्या दोन्ही महायुतीतल्या दोन्ही पक्षांमध्ये राडे झाले. काय सांगा,
दोन्ही पक्षांना त्यांना वाटतं की आपल्यालाच हा ही सत्ता भोगता आली पाहिजे आणि ती भोगता येण्यासाठी त्यांचे सगळे प्रयत्न चालू आहेत. त्यामुळे त्यांना असं वाटतंय की आपलं राज्य याच्यावर यावं आणि ते राज्य जर आलं तर त्यांना आपला आपली सत्ता होईल, पण असून तशा प्रकारची सत्ता येणार नाही.
आपलंच राज्य आलं
आणि दोन्ही पक्षामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे लोक आणि वेगवेगळ्या त्यांची वृत्ती ही बघितली की पूर्वीचं वृत्त काही राहिलेलं नाही. आणि आता जे मतदान करतात मतदान करतात त्यांना काय जी आमिषे दाखवतात ती अशी पूर्वीचे कधीच्या कधी म्हणजे जवळजवळ चाळीस ते पन्नास वर्ष मी या पॉलिटिक्समध्ये आहे, पण कधीही अशा प्रकारचा पैशाचा अपयोग झालेला नव्हता आणि आता अलीकडे तो होत आहे.
नक्कीच या ठिकाणीच राडा झाला होता आणि या ठिकाणी पोलीस फाटा सुद्धा अजूनही तैनात आहे. गेली कित्येक वर्ष सावंतवाडी हे एक आदर्श राजकारण होतं, मात्र या आदर्श राजकारणाला कुठेतरी गालबोट लावलं गेलेलं आहे. कुठेतरी इथे राडा संस्कृती डोकंवर काढू पाहत आहे. या ठिकाणी आणि एक ज्येष्ठ पत्रकार गजानन नाईक साहेब सुद्धा आहेत. नाईक साहेब, एकवीस तारखेला निकाल गेलेला गेलेला आहे. उद्या डिक्लेअर होणारा निकाल ऐन वेळेस एकवीस तारखेला जातो. म्हणजे आतापर्यंत बिहारमध्ये ज्या पद्धतीने निवडणुका जिंकल्या गेल्या, राहुल गांधी ज्या पद्धतीने मतचोरीचा आरोप करतायत, ईव्हीएम घोटाळ्याचा आरोप करतायत, या सगळ्या आरोपांच्या धर्तीवर उद्या डिक्लेअर होणारा निकाल इलेव्हन्थ आवरला एकवीस तारखेला गेला. काय सांगाल?
हे सगळं ह्या चाललंय हे आश्चर्यजनक आहे. निवडणूक निवडणूक आयोग आयोग निवडणूक आयोग स्वायत्त संस्था आहे, न्यायालय स्वायत्त संस्था आहे, यांचे काही अधिकार आहेत.
लोकशाही जिवंत आहे असं वाटतं का?
ते अधिकारांचा त्यांनी लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आणि जनतेचा हित लक्षात घेऊन वापर केला पाहिजे.
वापर केला पाहिजे.
आता ऐनवेळी सगळं एवढी यंत्रणा राबवली गेली आणि एक काही नगरपालिका राहिल्यात म्हणून त्यांनी अचानक मतमोजणी पुढे ढकललेली आहे. याच्यामध्ये सुद्धा निवडणूक आयोगाला न्यायालयाने काल तिथे देऊन त्याच्यातनं मार्ग काढणं आवश्यक होतं. आता अशा प्रकारे जर होत निकाल होत गेले तर लोकांचा लोकशाहीवरचा विश्वास तर गेलाच आहे, पण न्यायालयावर तो काय थोडाफार विश्वास राहिलेला आहे तोही लोकांच्या मनातून तो कमी कमी होत जाईल ही भीती आहे. आणि आज नाही पण पुढे लोकशाही टिकवायची कशी हा सगळ्यांसमोर प्रश्न पडणार आहे.
नाईक साहेब, तुम्ही सावंतवाडीचं समाजकारण पाहिलंय, राजकारण पाहिलं आहे, पत्रकारिता बघितली आहे. कधी न अनुभवलेली सावंतवाडी एवढ्या वर्षात आज अनुभवायला. आम्ही म्हणत होतो की आमचं सावंतवाडी सुसंस्कृत आहे, रामराज्य आहे, अतिशय शांतताप्रिय आहे. इथे निवडणुका आणि निवडणुकांचे निकाल कसेही लागोत, पण दोन्ही पक्ष असतील, चार पक्ष असतील, ते गुण्या गोविंदाने नांदतात. आज सकाळी संजीव परबांचा वार्ड क्रमांक सात मध्ये दोन्ही पक्षांमध्ये राडा झाला. त्याच दोन्ही पक्षांमध्ये आज इथे सुद्धा राडा झाला. युवकांमध्ये मारामाऱ्या होत आहेत, युवा पिढी बर्बाद होती असं मी वाटत.
बरोबर, पण ह्याच्याकडे जर आपण पाहिलं तर हे कोणामुळे घडलंय? राजकारण पूर्वी एक वीस पंचवीस वर्षापूर्वीचं राजकारण आणि आताचं राजकारण, आताचं हे राजकारण आहे हे केवळ मसल पॉवर आणि पैसा, मनी पॉवर याच्यावर चाललेलं आहे.
मनी पॉवर.
आणि यापुढे असंच जर राजकारण चालत राहिलं तर याच्यामध्ये कोण आणि धुतल्या तांदळाचा कुठलाच पक्ष किंवा पदाधिकारी किंवा नेता नाहीये, त्यामुळे दोष कोणाला द्यावा हा प्रश्न आहे. आज एकाने वीस हजार रुपये वाटले तर दुसरा पंचवीस हजार वाटणार. म्हणजे लोकांना विकत घेऊन तुम्ही ही लोकशाही आपल्याकडे ठेवण्याचा हा प्रकार, सत्ता आपल्याकडे ठेवण्याचा हा प्रकार चाललाय, हा अर्थात निषेधार्ह आहे. मग तो सत्तारूढ पक्ष असो किंवा विरोधी पक्ष असो. आज काही काही विरोधी पक्ष पैसे नसलेले अगदी कफल्लक होऊन बसले, त्यांच्याकडे पाच पाच मतदार सुद्धा जात नाहीये.
शांत.
परंतु ज्यांच्याकडे पैसा आहे, अमाप पैसा आहे, आता अनेक जण स्वतः मोठमोठे पदाधिकारी पक्षाचे नेते बॅगा बिगा घेऊन येतात. परंतु हे जर असं चाललं तर लोकशाही टिकवण्याची जबाबदारी सर्वसामान्य मतदारावर राहणार.
आणि हे राजकारण कसं पुढे टिकवायचं आणि हे करायचं हे सुज्ञ मतदार आणि सुसंस्कृत सुज्ञ मतदारांना ठरवायला आवश्यक आहे.
नक्कीच गजानन नाईक साहेब गेली चाळीस पन्नास वर्ष पत्रकारिता क्षेत्रामध्ये आहेत. याच ठिकाणी तो राडा झाला होता आणि याच ठिकाणी दोन पक्षांमध्ये हाणामाऱ्या झाल्या. आज ते वातावरण शांत झालेलं आहे.